नर्मदे हर. आपल्या 45व्या दिवसाची सुरुवात ही राधाकृष्ण मंदिराच्या दर्शनाने झाली. सकाळी साधारण 5-6 वाजताच उठून आपली नित्यकर्मे उरकून 6, 6:15 वाजता या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो. हे आश्रम मैयाच्या किनाऱ्यावर होते. येथे एक बाबाजी रामचरितमानस कंटिन्यू वाचत होते. अत्यंत सुंदर असा आश्रम होता. काल एकादशी असल्यामुळे रात्रीच्या प्रसादीमध्ये आम्हाला साबुदाण्याची खिचडी आणि भगरीचा भात असे पदार्थ मिळाले. त्यातील साबुदाण्याची खिचडी थोडी कच्ची असल्यामुळे रात्री थोडासा त्रासही झाला. त्यामुळे थोडीशी उलटी आणि लूज मोशन झाले होते. त्यामुळे थोडासा थकवा जाणवत होता. साधारण 7 वाजता पूर्ण उजेड झाल्यानंतर आम्ही येथून चालायला सुरुवात केली, ते मैयाला वंदन करून. सकाळचं अत्यंत सुंदर असे वातावरण होते. बाजूला हिरवेगार शेतं होती. धुक्याचं साम्राज्यही होतं. थकलेल्या पावलांनी एक एक पाऊल पुढे चालत होतो. एक तो रस्ता एका कॅनलच्या बाजूने येऊ लागला. कॅनलच्या बाजूने या रस्त्याने आम्ही बडवा या शहरामध्ये येऊन पोहोचलो. या शहरामध्ये येथील रहिवाशांची आम्हाला बालभोग चहाच्या प्रसादीसाठी रेलचेल चालू झाली. काहींनी समोसे, काहींनी बिस्किटचे पुडे, तर काहींनी चहा अशी चढाओढ लावली. आम्हाला तिथून बाहेर निघणेही थोडेसे कठीण झाले. आम्ही साधारण 8च्या सुमारास नागेश्वर मंदिरामध्ये येऊन पोहोचलो. नागेश्वर मंदिर हे अत्यंत सुंदर असे मंदिर. या शहरातील सुंदर मंदिरांपैकी एक असलेले हे मंदिर. सुरुवातीला इथे न जाण्याचा निर्णय घेतला होता, कारण पाय चालवत नव्हते. परंतु इतक्या लांब चालून येऊन आपण नागेश्वराचे दर्शन न घेण्याचा हा निर्णय चुकीचा आहे, म्हणून पुन्हा दर्शनासाठी गेलो. या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर याच्या भोवती सुंदर असे पाण्याचे टाके आणि हे भोले बाबा.
मंदिराच्या शिखराशेजारीच हे भोलेबाबाची आकृती. येथे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बाजूलाच असलेल्या दत्तात्रय मंदिरात बालभोग घेऊन आम्ही पुढे चालायला निघालो. या रामसेतूवरून आम्ही या छोट्याशा नदीला पार केले. तसा रस्ता दुसरीकडून होता, परंतु तो आपल्या परिक्रमेतील मार्ग नव्हता. त्यामुळे आम्ही या रामसेतूला पार केले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण अर्धा एक तास चालून झाल्यानंतर एक रस्ता जयंती माता मंदिराकडे निघाली. त्या रस्त्याने आम्ही जयंती माता मंदिराकडे चालू लागलो. हा रस्ता साधारण 1 किलोमीटर अंतराचा जंगलामधून जात होता. पायीवाट होती. जयंती माता मंदिराकडे जाण्यासाठी एक पूलही होता. या पुलावरून नदीचे सौंदर्य अत्यंत खुलून दिसत होते. जयंती मातेचे सुंदर मंदिर हे आपण एका डोंगराच्या कपारीमध्ये असलेले एक प्राचीन मंदिरापैकी एक मंदिर. येथील बाबाजींनी सांगितल्याप्रमाणे जयंती माता मंदिर म्हणजेच पांडवांची कुलदेवी. ही पांडवांची कुलदेवी ज्यावेळी रक्षा महालामधून बाहेर पडल्यानंतर पांडवांनी हिचे आवाहन केले आणि तिला येथे बोलावले गेले. मैयाच्याच एका उपनदीच्या शेजारी असलेले डोंगराच्या कपारामध्ये वसलेली ही देवी अत्यंत सुंदर अशी ही प्रतिमा आणि तेवढेच प्रेमळ असे हे बाबाजी. त्यांनी आम्हाला या जयंती माता मंदिराबद्दल संपूर्ण माहिती दिली. जयंती मातेचे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे परतीचा प्रवास सुरू झाला. पुन्हा साधारण 1 किलोमीटर रस्त्यावर लागावे लागणार होते. रस्त्यावर आल्यानंतर आजूबाजूचा हा जंगली प्रदेश. जयंती मातेच्या मंदिराकडे जाण्या अगोदर एक बस टॅक्सी उभा राहिली होती. त्याने आम्हाला सफरचंदाची प्रसादी दिली. ती आम्ही पुढे गेल्यानंतर ग्रहण केली आणि चालू लागलो. मैयाचीच उपनदी असलेली ही नदी मैयाला पुढे जाऊन भेटते. सुंदर अशा या वातावरणामध्ये आम्ही थोडा वेळ विश्रांती केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
आता सकाळचे साधारण 10 वाजत होते. आम्ही या वातावरणामध्ये आनंद घेत घेत पुढे जात होतो. या छोट्याशा पायवाटेनं आम्ही च्यवनाश्रम कडे निघालो होतो. वाटेमध्ये अनेक माकडे, वानरे होती. ती कोणत्याही त्रास देत नव्हती. आणि हा ओढा जणू अंदमानची आठवण करून देणारा, अत्यंत नितळ पाणी. या पाण्यामध्ये स्वतःचे प्रतिबिंब पाहावे किंवा ह्याचा तळ, एवढे नितळ पाणी. ह्या ओढ्याचे पाणी एकदम थंडगार होते, पायाला सुखद असा अनुभव देणारे. आणि या जंगलामध्ये आम्ही जसे ठरवले होते या परिक्रमेतील रस्ता, तेवढीच नीरव शांतता. ही माकडे कोणताही आम्हाला त्रास देत नव्हती. त्यांनी ठरवलं असतं तर आम्ही एक पाऊलही पुढे चाललो नसतो, परंतु ते कोणत्याही त्रासाशिवाय आम्हाला इथून मार्ग मोकळा करत होते. साधारण रस्त्यापासून 10 मिनिटे चालून आल्यानंतर आम्ही च्यवन आश्रम येथे येऊन पोहोचलो. येथे आश्रमाच्या बाहेर गोशाळा होती आणि येथे पोहोचलो त्यावेळी साधारण दुपारचे 12 वाजले असावेत. सुरुवातीला आश्रमामध्ये जाताच श्री शिवजींना वंदन केले. वंदन करून आश्रमामध्ये प्रसादी वगैरे ग्रहण करून थोडीशी तब्येत बिघडल्यामुळे टॅबलेट घेतली आणि तेथेच 2 तास आराम केला. आराम करून झाल्यानंतर थोडासा अंगदुखी वगैरे कमी होती, परंतु थकवा जाणवत होता. समोर चालत असलेल्या माताजींनी माझ्याकडून माझी बॅगही घेतली. एवढा थकवा होता. अशी प्रेमळ माणसं भेटायला खरंच नशीबही लागतं. या माताजींनी बळजबरीने माझ्याकडून माझी बॅग घेतली आणि एवढ्या उन्हामधून त्या चालतही होत्या. या झाडाच्या या वनामधून आम्ही रस्ता काढत काढत पायवाटेनं पुढे चालत होतो.
घेतल्यावर पण.
खूप मोठे अभयारण्य होते. बाजूनं जात असताना रातकिड्यांचा आवाज, मैयाचा आशीर्वाद असल्याशिवाय इथून जाणे अत्यंत कठीण, कारण एवढे मोठे अभयारण्य आणि याच्यामध्ये आम्हाला एकदाही कुठलाही अनुचित प्रकार पाहायला मिळाला नाही किंवा कुठला हिंस्र प्राणी देखील आमच्यासमोर आला नाही. एक एक पाऊल टाकत टाकत आम्ही कुंडी या आमच्या मुक्कामाच्या दिशेने निघालो होतो. थोडा वेळ विश्रांती घेतली. विश्रांतीसाठी थांबलो. त्यावेळी विचार केला होता की आपली बॅग आपण परत एकदा घ्यावी. त्यांनी बॅग ठेवली, परंतु दुसऱ्या माताजींनी परत बॅग घेतली. त्यांचे प्रेम पाहून खरंच गलबलून आले. आम्ही चालत चालत साधारण आता 2-3 किलोमीटर पूर्वी या कुंडी गावाच्या अगोदर चालत होतो. या ओढ्यामधून पुढे गेल्यानंतर असे प्रत्येक ठिकाणी खुणा होत्या, ज्यामुळे परिक्रमावासियांना कोणताही त्रास होणार नाही रस्ता शोधण्यासाठी, याची दक्षता यापूर्वीच घेतली गेलेली होती. ठिकठिकाणी आपल्याला रस्त्याचे साईन बोर्डही लावलेले होते. साधारण 4:30-5च्या आसपास आम्ही एका ओढ्याच्या किनाऱ्यावरून चालत होतो. तेथेच बाजूला एक हनुमंतरायाचे मंदिरही होते. हनुमंतरायाला वंदन केले आणि पुन्हा पुढे चालायला लागलो. साधारण 5:30-6च्या आसपास आम्ही कुंडी या गावी येऊन पोहोचलो. कुंडी हे तसे एक छोटेसे गाव, परंतु अत्यंत प्रेमळ माणसे. येथे एका घरामध्ये आमचा निवास होता. येथे पोहोचल्यानंतर हातपाय वगैरे धुतले, आरती वगैरे उरकली आणि साधारण 7-7:30 वाजता रात्रीची प्रसादी ग्रहण केली आणि निद्रिस्त झालो. आजचा दिवस तसा कंटाळवाणा होता, थोडासा त्रासदायक होता, परंतु एक ऊर्जा देणाराही होता. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.